agrineer तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. ही पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी ॲग्रिकल्चर कंपनी आहे. ही कंपनी शंभरपेक्षा जास्त वेगवेगळ्या कृषी अवजारांमध्ये डील करते आणि शेतकऱ्यांसाठी सबसिडीमध्ये मशिनरी उपलब्ध करून देते. आपल्याकडे पंचेचाळीसपेक्षा जास्त कार्यक्षम कर्मचारी आहेत, जे दिवस रात्र आपल्या सेवेला तत्पर राहतात. agrineer ग्रुप फक्त मशीनच नाही, तर संपूर्ण सेवा प्रदान करते. यामध्ये सर्व्हिस, स्पेअर पार्ट्स आणि फिटिंगची सुद्धा सुविधा उपलब्ध आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात फ्री होम डिलिव्हरी आणि लाईव्ह डेमो सुद्धा देतो. कंपनीला भेट देणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आपण लाईव्ह डेमोची सेवा सुद्धा देतो. आपली पॅकिंगची प्रोसेस सुरक्षित आणि व्यवस्थित आहे, ज्यामुळे तुमची मशीन वेळेत आणि सुरक्षित पोहोच होते. आमची डिस्पॅचची प्रोसेस फास्ट, तत्पर, विश्वासात्मक आणि ऑल इंडिया आहे. आणि हो, बुकिंग नंतर संपूर्ण महाराष्ट्रात कॅश ऑन डिलिव्हरी सुद्धा उपलब्ध आहे. agrineer ग्रुप शेतीची कामे सुलभ, जलद आणि सोपे करण्यासाठी काम करत आहे. संपर्क करा. धन्यवाद.